श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्हा पत्रकार संघातर्फे ज्येष्ठ पत्रकारांचा गौरव. जळगाव शहरात जिल्ह्यातल्या रावेर तालुक्यात मुसळधार पाऊस, काही ठिकाणी गारपीट. जिल्ह्यातल्या आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांनी घेतली राष्ट्रपतींची भेट आणि जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी फार्मर ID तयार करण्याची मोहीम. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधी राजेश यावलकर.
जळगाव जिल्हा पत्रकार संघातर्फे ज्येष्ठ पत्रकारांचा गौरव आणि आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. माहिती आणि जनसंपर्क संचालक गणेश मुळे यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षस्थानी पत्रकार संघ विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष विजय पाटील होते. आमदार सुरेश भोळे, कार्यभाग अशोक भाटिया, जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यावेळी उपस्थित होते. पत्रकार संघांकडून पत्रकारांना हेल्मेट देणे हा एक स्तुत्य गोष्ट आहे. जळगावातील पत्रकारांसाठी नवी गृहनिर्माण सोसायटी काढण्यासाठी सहकार्य करू अशी ग्वाही राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे दिली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई आयोजित दर्पणकार पुरस्कार आणि हेल्मेट वितरण कार्यक्रम झाला. यावेळी मंचावर आमदार सुरेश भोळे, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, अनिल जोशी, अरविंद देशमुख, सचिन जोशी, प्रवीण सपकाळे आदी उपस्थित होते. जळगाव शहरासह जिल्ह्यातील रावेर, यावल तालुक्यात दमदार मुसळधार पाऊस झाला. काही ठिकाणी गारपीट देखील झाली. ठिकठिकाणी पाणी साचलं. काही ठिकाणी शेतातून बांध फुटून पाणी शेताबाहेर आलं. या बेमोसमी पावसामुळे केळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गहू, हरभरा, मका यासह अन्य पिकांनाही याचा फटका बसला आहे. पिकांवर रोगराईचे संकट येण्याची चिन्ह देखील यामुळे दिसत आहे. प्रज्ञाशोध परीक्षेत प्रथम क्रमांक उत्तीर्ण झालेल्या जळगाव जिल्ह्यातील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची दिल्ली येथे दर्शन सहल आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी झालेली भेट हा राष्ट्रपतींनी साधलेल्या संवादाने ही मुलं हरखून गेली होती. जळगाव जिल्ह्यातील शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेतून शैक्षणिक गुणवत्तेला वाव मिळावा यासाठी टॅलेंट सर्च परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेमध्ये गुणानुक्रमे प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना प्रकल्प कार्यालय यावलच्या वतीने दिल्लीचे दर्शन आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची प्रत्यक्ष भेट घडवून देण्यात आली. प्रत्येक सातबारा धारक शेतकऱ्यांना डिजिटल कृषी मिशन अंतर्गत डिजिटल ओळख देण्यासाठी केंद्र शासनातर्फे मी शेतकरी म्हणजे फार्मर ID ही तयार करण्याची योजना राबवण्यात येत आहे. जळगाव जिल्ह्यातील सुमारे 6,44,000 शेतकऱ्यांना या माध्यमातून डिजिटल ओळख मिळत आहे.
जामनेर तालुक्यासाठी संजीवन असलेला वाघूर उपसा सिंचन क्रमांक 1 हा प्रकल्प देशाचा अभिनव प्रकल्प ठरेल. या माध्यमातून 4000हून अधिक शेततळीवरून त्याद्वारे 30,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार असल्याचा विश्वास जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला. जामनेर तालुक्यातील करमाड नेरी परिसरातील वाघूर उपसा सिंचन क्रमांक 1 या अंतर्गत तयार करण्यात येत असलेल्या शेततळ्यांची त्यांनी पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, वाघूर धरण विभागाचे कार्यकारी अभियंता गोकुळ महाजन उपस्थित होते. यासाठी प्रारंभीपासूनच कामाचा दर्जा आणि तांत्रिक बाबींवर लक्ष ठेवण्याची गरज असल्याचे महाजन यांनी सर्व अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. जळगाव शहरातील वेगा केमिकल्सला ललित दोशी मेमोरियल अवॉर्ड अंतर्गत प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उद्योजक आणि व्यावसायिक KV Kamat यांच्या हस्ते वेगा केमिकलचे कार्यकारी संचालक भालचंद्र पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. 1 लाख रुपये रोख प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहेत. SME अंतर्गत उत्तम कार्य करणाऱ्या उद्योजकांना हा पुरस्कार देण्यात येत असतो. जळगाव येथील श्रोत्यांच्या पसंतीला पडलेल्या 3 दिवसीय बालगंधर्व महोत्सवाचा समारोप जगप्रसिद्ध युवा महिला तबलावादक रिपा शिवा यांच्या एकल तबलावादनाने आणि नंदिनी शंकर महेश राघवन यांच्या व्हायोलिन तसेच जिओ श्रेड जुगलबंदीने झाला. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.